नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 30 डिसेंबर ते 5 जानेवारी या आठवड्यातील सर्व करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. तर हे सर्व करंट अफेअर्स वन लाईनरमध्ये असणार आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 11व्या प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे हरियाणा स्टीलर्स. तर 11व्या प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद जिंकलेले आहे हरियाणा स्टीलर्सने आणि उपविजेता राहिलेला आहे संघ पाटणा पायरेट्स. नेक्स्ट आहे, 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? तर बघा, सूर्यकिरण सैन्य अभ्यास हा भारत आणि नेपाळ या देशामध्ये आयोजित करण्यात येतो. तर 2024 मधील ही 18वी आवृत्ती आहे आणि हा जो सैन्य अभ्यास आहे हा नेपाळमधील सालझंडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि कालावधी आहे 31 डिसेंबर 2024 ते 13 जानेवारी 2025. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या सुझुकी मोटार कॉर्पोरेशनचे माजी अध्यक्ष ओसामू सुझुकी यांचे वयाच्या 94व्या वर्षी निधन झाले? तर बघा, जपान देशाचे आहेत. 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला कोण ठरली आहे? तर भारताची काम्या कार्तिकेयन ही ठरलेली आहे 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला. 2024च्या महिलांच्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? तर कोनेरू हम्पी हिने जिंकलेले आहे. 30 डिसेंबर 2024 रोजी स्पेडेक्स मिशन कोणी सुरू केले? तर इस्रोने सुरू केलेले आहे. तर बघा, भारत स्पेस डॉकिंग तंत्रज्ञान असलेला जगातील आता चौथा देश ठरलेला आहे आणि 30 डिसेंबर 2024 रोजी भारताने स्पेडेक्स मिशन प्रक्षेपित केलेले आहे. नेक्स्ट आहे, डिसेंबर 2024 मध्ये RBIने वित्तीय क्षेत्रात AIचा वापर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? तर पुष्पक भट्टाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. कोणत्या ठिकाणी पेंगोंग सरोवराच्या किनारी 14,300 फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? तर लडाख या केंद्रशासित प्रदेशातील पेंगोंग सरोवराच्या किनारी 14,300 फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, 27 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या देशाच्या संसदेने कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष हान डुक सू यांच्यावर महाभियोग चालवला आहे? तर दक्षिण कोरियाचे आहेत ते राष्ट्राध्यक्ष. डिसेंबर 2024 मध्ये भारतीय हवाई दलाच्या सर्वांगीण क्षमता विकासाकडे लक्ष देण्यासाठी केंद्र सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? तर राजेश कुमार सिंह यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. ग्रामीण कुटुंबांना 100% पाईपद्वारे पाणीपुरवठा करणारे पाचवे राज्य कोणते ठरले आहे? तर पंजाब हे राज्य ठरलेले आहे ग्रामीण कुटुंबांना 100% पाईपद्वारे पाणीपुरवठा करणारे.
पशुविनिमय कार्यक्रमांतर्गत मध्य प्रदेशातील किती वाघांना इतर राज्यांमध्ये हस्तांतरित केले जाईल? तर एकूण 14 वाघांना हस्तांतरित करण्यात येणार आहे. आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये मार्टिना देवी मायबामने कोणते पदक जिंकले? तर रौप्य पदक जिंकलेले आहे. 26 डिसेंबर 2024 रोजी 45वी प्रगती बैठक कोणाच्या अध्यक्षतेखाली पार पडली? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडलेली आहे. 25 डिसेंबर 2024 रोजी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे कोणत्या शहरात अनावरण करण्यात आले? तर लखनौ या ठिकाणी करण्यात आलेले आहे. 25 डिसेंबर 2024 रोजी भाषेतील अडथळे दूर करण्यासाठी कोणत्या राज्याने स्वर मंच सुरू केला आहे? तर गुजरात राज्याने सुरू केलेला आहे. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲप सुरू केले आहे? संरक्षण मंत्रालयाने सुरू केलेले आहे. डिसेंबर 2024मध्ये चर्चेत असलेले कावेरी इंजिन कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर गॅस टर्बाईन संशोधन आस्थापना या संस्थेने हे इंजिन विकसित केलेले आहे. DRDOची एक संस्था आहे किंवा एक भाग आहे असे म्हटले तर चालेल. नेक्स्ट आहे, नागरी उड्डाण मंत्रालयाने कोणत्या विमानतळावर उड्डाण यात्री कॅफेचे उद्घाटन केले आहे? तर नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ, कोलकाता. डिसेंबर 2024मध्ये पार्कर सोलर प्रोब ऐतिहासिकदृष्ट्या सूर्याच्या सर्वात जवळ पोहोचले आहे. ते कोणत्या अंतराळ संस्थेशी संबंधित आहे? तर नासा या अंतराळ संस्थेशी संबंधित आहे पार्कर सोलर प्रोब. तर हे सूर्याच्या सर्वात जवळ पोहोचलेले आहे. नेक्स्ट आहे, प्रधानमंत्री स्वामित्व योजनेअंतर्गत किती प्रॉपर्टी कार्ड वितरित केले जातील? तर 50 लाख. 2024मध्ये सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश कोणता ठरला आहे? तर भारत हा देश ठरलेला आहे 2024मध्ये सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश. तर बघा, भारताने 129 अब्ज डॉलर्स एवढे रेमिटन्स प्राप्त केलेले आहे. नेक्स्ट आहे, 26 डिसेंबर 2024 रोजी महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? तर कर्नाटकातील बेळगावी या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर बेळगावी अधिवेशनाला 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळे महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचे अनावरण केलेले आहे. तर बघा, महात्मा गांधीजी हे बेळगाव अधिवेशनाचे अध्यक्ष होते. नेक्स्ट आहे, प्रजासत्ताक दिन 2025च्या झाकीसाठी कोणत्या मंत्रालयाने Golden India Heritage and Development he theme जाहीर केली आहे? तर संरक्षण मंत्रालयाने. संयुक्त राष्ट्र महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी सिरिया इस्रायल सीमेवर शहीद झालेल्या कोणत्या ब्रिगेडियरला श्रद्धांजली वाहिली? तर अमिताभ झा यांना. कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष जिमी कार्टर यांचे वयाच्या 100व्या वर्षी निधन झाले? तर अमेरिका या देशाचे ते माजी राष्ट्राध्यक्ष होते जिमी कार्टर. मेलबर्न क्रिकेट क्लबने कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूला क्लबचे सदस्यत्व देऊन सन्मानित करण्याची घोषणा केली? तर सचिन तेंडुलकर यांना. डिसेंबर 2024मध्ये National Accreditation Board of Testing and Calibration Laboratories NABLच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर संदीप शहा यांची.
ICC Cricketer of the Year 2024साठी भारताच्या कोणाला नामांकन मिळाले आहे? तर अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह आणि स्मृती मानधना. पहिल्या King Cup International Badminton Open 2024मध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले? तर कांस्य पदक जिंकलेले आहे लक्ष्य सेनने. नेक्स्ट आहे, वेदनारहित इंजेक्शनसाठी कोणत्या संस्थेने सुईमुक्त शॉक वेव्ह सिरिंज विकसित केली आहे? IIT मुंबईने विकसित केलेली आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी सामन्यात 200 विकेटचा टप्पा गाठणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज कोण ठरला आहे? जसप्रीत बुमराह हा ठरलेला आहे. तर बघा, त्याने 44 सामन्यांमध्ये 200 कसोटी बळी घेतलेले आहेत. नेक्स्ट आहे, अटल इनोव्हेशन मिशन आणि UNDPने 2024-25साठी युथ को लॅब नॅशनल इनोव्हेशन चॅलेंजची कितवी आवृत्ती सुरू केली आहे? तर 7वी आवृत्ती सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, हॉकी इंडिया लीग 2024-25 कोठे आयोजित करण्यात आली? ओडिसातील राउरकेला या ठिकाणी. 53व्या वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष हँडबॉलचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर केरळ या संघाने जिंकलेले आहे. उपविजेता राहिलेला आहे चंदीगड हा संघ. डिसेंबर 2024मध्ये एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रमासाठी कोणत्या राज्यात सामंजस्य करार करण्यात आला? तर मणिपूर आणि उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. चेंगदू J-36 विमान कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर चीन या देशाने विकसित केलेले आहे. कोणत्या संस्थेने 2025 हे AI वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे वन लाईनर क्वेश्चन घेत आहोत. जर तुम्ही मला कमेंट करून सांगा की आपण हे वीकली रिव्हिजन आहे वन लाईनरमध्ये घेऊया की क्वेश्चन ऑप्शन या टाईपमध्ये घेऊया, पण नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 29 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या देशाच्या 7C 2216 या विमानाच्या अपघातात 179 जण ठार झाले आहेत? तर दक्षिण कोरिया. 2024च्या पुरुषांच्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? तर वोलोदार मुर्झिन यांनी जिंकलेले आहे. देशातील पहिल्या सागरी काचेच्या पुलाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर तमिळनाडूतील कन्याकुमारी या ठिकाणी देशातील पहिल्या सागरी काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आले आहे. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक कोण बनले आहेत? तर वितुल कुमार हे बनलेले आहेत केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक. ऑस्ट्रेलियामध्ये शतक करणारा तिसरा सर्वात तरुण भारतीय क्रिकेट खेळाडू कोण ठरला आहे? तर नितीश कुमार रेड्डी हा ठरलेला आहे. जगातील सर्वात वेगवान ट्रेन कोणी सुरू केली आहे? तर बघा, जगातील सर्वात वेगवान ट्रेन ही चीन या देशाने सुरू केलेली आहे. याचे नाव आहे CR 450 prototype. Next आहे, स्टम्प्ड हे पुस्तक कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे? तर सय्यद किरमाणी यांचे हे आत्मचरित्र आहे. भारताचा राष्ट्रीय मोटरसायकल ड्रॅग रेसिंग चॅम्पियन कोण बनला आहे? हेमंत मुदप्पा हा बनलेला आहे. आगामी एरो इंडिया 2025 कोठे आयोजित केले जाईल? तर बेंगळुरू या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे.
तर एअर इंडिया 2025ची 15वी आवृत्ती असणार आहे. कालावधी आहे 10 ते 14 फेब्रुवारी 2025 आणि ठिकाण आहे कर्नाटक राज्यातील बेंगळुरू या ठिकाणी. बोस्नियाचे कोणते पारंपरिक प्रेमगीत युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले आहे? तर सेवडालिंका. कोणत्या संस्थेने सलग दुसऱ्या वर्षी ग्रेट प्लेस टू वर्क प्रमाणपत्र प्राप्त केले आहे? तर सेल या कंपनीने. डिसेंबर 2024 मध्ये पुजारी ग्रंथी सन्मान योजना कोठे सुरू करण्यात आली आहे? तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये. तर या योजनेअंतर्गत हिंदू आणि शीख पुजाऱ्यांना दरमहा 18,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात 18व्या हत्ती आणि पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? तर नेपाळ या देशामध्ये. राजस्थान सरकारने किती नवीन जिल्हे आणि विभाग रद्द केले आहेत? तर बघा, 9 जिल्हे आणि 3 प्रशासकीय विभाग रद्द केलेले आहेत. 2023-24 मध्ये भारतात किती कोळशाचे उत्पादन झाले? तर 997.826 दशलक्ष टन एवढे उत्पादन झालेले आहे. डिसेंबर 2024 मध्ये भारतातील स्टार्टअप इकोसिस्टीमला चालना देण्यासाठी Department for Promotion of Industry and Internal ट्रेडने कोणासोबत भागीदारी केली आहे? तर बोट या कंपनीसोबत. डिसेंबर 2024 मध्ये All India Council for Technical Education आणि कोणी संयुक्तपणे क्वांटम तंत्रज्ञानामध्ये भारतातील पहिला अंडर ग्रॅज्युएट मायनर कार्यक्रम सुरू केला आहे? तर नॅशनल क्वांटम मिशनने. 78व्या संतोष ट्रॉफी 2024-25चे विजेतेपद कोणी जिंकले? तर पश्चिम बंगाल या संघाने जिंकलेले आहे. उपविजेता राहिलेला आहे केरळ हा संघ. तर बघा, केरळ या संघाला मिळालेल्या ट्रॉफीचं नाव आहे कमला गुप्ता करंडक आणि पश्चिम बंगाल या संघाला विजेत्या संघाला दिलेल्या ट्रॉफीचं नाव आहे संतोष ट्रॉफी. नेक्स्ट आहे, कोणत्या मंत्रालयाने 2025 हे सुधारणेचे वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर संरक्षण मंत्रालयाने केलेले आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सच्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण आहे? तर चंद्राबाबू नायडू हे देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आहेत. तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या देशातील सर्वात गरीब मुख्यमंत्री आहेत. त्यांच्याकडे किती संपत्ती आहे? तर 15 लाख रुपये. नेक्स्ट आहे, 1 जानेवारी 2025 रोजी भारतीय हवाई दलाच्या वेस्टर्न एअर कमांडचा कार्यभार कोणी हाती घेतला? तर जितेंद्र मिश्रा यांनी घेतलेला आहे. 2 जानेवारी 2025 रोजी जम्मू काश्मीर आणि लडाख थ्रू the edges हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? तर अमित शहा यांनी प्रकाशित केलेले आहे. लिस्ट ए क्रिकेटमध्ये 150 धावा करणारा सर्वात युवा फलंदाज कोण ठरला आहे? तर आयुष म्हात्रे हा ठरलेला आहे. कोणते राज्य सरकार वाचन संस्कृती उपक्रम राबवणार आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकार वाचन संस्कृती उपक्रम राबवणार आहे. तर कालावधी काय आहे बघा, तर 1 ते 15 जानेवारी या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम दरवर्षी राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
भारतातील पहिला फिशिंग कॅट कॉलरिंग प्रकल्प कोणत्या वन्यजीव अभयारण्यात सुरू झाला आहे? तर कोरिंगा वन्यजीव अभयारण्य, आंध्र प्रदेश. भारतीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार लोकसभा निवडणुकीत कोणत्या राज्यातील धुब्री येथे सर्वाधिक मतदान झाले आहे? तर आसाम या राज्यातील धुब्री येथे सर्वाधिक मतदान झालेले आहे. जम्मू काश्मीरच्या श्रीनगर मतदारसंघात सर्वात कमी मतदान झालेले आहे. 1 मार्च 2025 पासून DBS bank इंडियाचे CEO कोण असतील? तर रजत वर्मा हे असणार आहेत. डिसेंबर 2024मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने उत्तर प्रदेश पोलिसांना कोणत्या ठिकाणाचे संरक्षण करण्याचे निर्देश दिले आहेत? तर आग्रा हमाम या ठिकाणच्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मते आर्थिक वर्ष 2025मध्ये भारताचा GDP किती वाढेल? तर 6.6% वाढेल. डिसेंबर 2024मध्ये कोणत्या देशाने मार्बर्ग विषाणूचा उद्रेक संपल्याची घोषणा केली आहे? तर रवांडा या देशाने घोषणा केलेली आहे मार्बर्ग विषाणूचा उद्रेक संपल्याची. जानेवारी 2025मध्ये कोणत्या देशाने चीन, दक्षिण कोरिया, जपान, तैवान आणि व्हिएतनाम या 5 देशांच्या डिजिटल प्लेट्सवर अँटी डम्पिंग शुल्क लागू केले आहे? तर भारताने केलेले आहे. Travel Leisure India's Best Award 2024मध्ये best domestic airport पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर मनोहर पर्रिकर आंतरराष्ट्रीय विमानतळ, गोवा. नेक्स्ट आहे, 1 जानेवारी 2025 रोजी युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे CEO म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर भुवनेश कुमार यांनी स्वीकारलेला आहे. 14व्या स्पेल मास्टर ऑफ इंडियाचा किताब कोणी पटकावला आहे? तर छाया MV यांनी पटकावलेला आहे. 2023चा गंगाधर राष्ट्रीय काव्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? प्रतिभा सतपती यांना देण्यात येणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून कोणत्या देशाने पर्यटक कर लागू केला आहे? तर रशिया या देशाने लागू केलेला आहे. केंद्र सरकारने एक राष्ट्र एक सदस्यत्व योजना कधी सुरू केली? तर 1 जानेवारी 2025 रोजी सुरू केलेली आहे एक राष्ट्र एक सदस्यत्व योजना. 1 जानेवारी 2025 रोजी असोचेमचे सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मनीष सिंगल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. वन परिसंस्थेला ग्रीन GDPशी जोडणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर हा छत्तीसगड हे राज्य ठरलेले आहे. भारताच्या आर वैशाली याला जागतिक अतिजलद अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत कोणते पदक मिळाले आहे? तर कांस्य पदक मिळालेले आहे. PM फसल विमा योजना म्हणजेच पीक विमा योजना आणि हवामानावर आधारित पीक विमा योजना कधीपर्यंत वाढवण्यात आली आहे? तर 2025-26 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. वाव थराड या नवीन जिल्ह्याची निर्मिती कोणत्या राज्यात होणार आहे? तर गुजरात राज्यामध्ये होणार आहे आणि गुजरातमधील हा 34वा जिल्हा असणार आहे. तर या जिल्ह्याचे मुख्यालय हे थराड या ठिकाणी असणार आहे. महाराष्ट्रात बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर 3 जानेवारी रोजी. 3 जानेवारी रोजी बघा सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, डिसेंबर 2024मध्ये कोणत्या देशात नोरोव्हायरसचा प्रादुर्भाव झाला आहे? तर अमेरिकेमध्ये. डिसेंबर 2024मध्ये भारताचा परकीय चलनसाठा किती झाला आहे? तर 700 अब्ज डॉलर झालेला आहे. तर भारताचा क्रमांक आहे चौथा. बघा, हे परकीय चलनसाठ्यामधील पहिले 5 देश कोणते आहेत? चीन, जपान, तिसऱ्या क्रमांकावरती आहे स्वित्झर्लंड, चौथ्या क्रमांकावरती आहे भारत आणि पाचव्या क्रमांकावरती आहे रशिया. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यातील वायनाड भूस्खलन ही गंभीर स्वरूपाची आपत्ती घोषित करण्यात आली आहे? तर केरळ राज्यातील. कोणत्या देशाने सलग दुसऱ्या वर्षी भारतीयांना 10 लाखहून अधिक गैरपरदेशी व्हिसा जारी करून नवीन विक्रम केला आहे? तर युनायटेड स्टेट्सने. पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर साई परांजपे यांना. 2024च्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली आहे? तर 4 खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे. तर बघा, हे 4 खेळाडू कोण आहेत? डी गुकेश, जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन, मनु भाकर पॅरिस ऑलिम्पिकमधील दुहेरी पदक विजेता, हरमनप्रीत सिंग भारतीय हॉकी संघाचा कर्णधार, प्रवीण कुमार पॅरिस पॅरालिम्पिकमधील सुवर्णपदक विजेता. नेक्स्ट आहे, जानेवारी 2024मध्ये महाराष्ट्र राज्याचे जमावबंदी आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर सुहास दिवसे यांची. ब्रिटिश एम्पायरच्या न्यू इयर ऑनर्स यादीमधील Commander of the Order of the British Empire हा प्रतिष्ठेचा सन्मान मिळालेल्या लीना नायर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत. 1 जानेवारी 2025 रोजी के. एस. मणिलाल यांचे निधन झाले, ते कोण होते? तर वनस्पतीशास्त्रज्ञ होते. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात भारतीय परिचारिका निमिषा प्रियाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे? तर येमेन या देशामध्ये. 1 जानेवारी 2025 रोजी कोणता देश युरोपियन युनियनच्या शेंजन क्षेत्राचा पूर्ण सदस्य बनला आहे? तर रोमानिया आणि बल्गेरिया हे देश बनलेले आहेत. 1 जानेवारी 2025 पासून कोणत्या देशात बुरखा घालण्यावर बंदी घालण्यात आली आहे? तर स्वित्झर्लंड देशामध्ये. 3 जानेवारी 2025 रोजी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी कोणत्या नदीच्या स्वच्छतेवर लक्ष केंद्रित केलेल्या जलशुद्धीकरण प्रकल्पांचे उद्घाटन केले? तर राप्ती नदी. दरवर्षी जागतिक ब्रेल दिवस कधी साजरा केला जातो? 4 जानेवारी रोजी साजरा केला जातो. वर्ल्ड ब्लिट्झ बुद्धिबळ चॅम्पियनशिप 2024मध्ये पुरुष गटात विजेतेपद कोणी जिंकले? तर मॅग्नस कार्लसन आणि इयान नेपोम्नियाची या दोघांनी संयुक्तपणे हे विजेतेपद जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, किंमत निर्देशांकचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी कोणाच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? तर रमेश चंद. बघा, 2 जानेवारी 2025 रोजी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे रमेश चंद यांच्या अध्यक्षतेखाली. नेक्स्ट आहे, 31 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या देशाने बालविवाह बंद करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे? तर नेपाळ देशाने सुरू केलेली आहे. मृदा प्रदूषणाचा सामना करण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी कोणत्या संस्थेने जीवाणू विकसित केले आहेत? तर IIT बॉम्बेने विकसित केलेले आहेत.
31 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या मंत्रालयाने डायनॅमिक भूजल संसाधन मूल्यांकन अहवाल 2024 जारी केला आहे? तर बघा, जलशक्ती मंत्रालयाने. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 30 डिसेंबर ते 5 जानेवारी या आठवड्यातील करंट अफेअर्स अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.